या येरमाळा पुण्यनगरीमध्ये lahuji sakti सेनेची महापदयात्रेचं आगमन झालेलं आहे. दिनांक 2 तारखेपासून सुरू झालेली ही महापदयात्रा आज ढोकी मुक्कामी जात आहे. आज आणि उद्याचा मुक्काम हा या धाराशिव नगरीमध्ये होणार आहे. आज या ठिकाणाहून ही यात्रा पुढे जात असताना हा लहुजी चौक आणि या ठिकाणचं जे देवस्थान आहे ते मातंग समाजाचं आराध्य दैवत आहे. राज्यभरातून देशभरातून लाखो भाविक या ठिकाणी येतात, दरवर्षी येतात, देवीला साकडं या ठिकाणी घालतात आणि मातंग समाजाचे प्रश्न सुटू दे अशी विनंती या ठिकाणी देवीकडे सातत्याने करत असतात. या ठिकाणी राज्यामध्ये महायुतीचं सरकार सत्तेवर आहे. lahuji sakti sena महायुतीचा मित्रपक्ष म्हणून या ठिकाणी सहभागी असताना महायुतीकडे ज्या मागण्या lahuji sakti सेनेने केलेल्या होत्या त्यामध्ये एकत्रित आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्यात यावं या संदर्भातील मागणी घेऊन आम्ही महायुतीसोबत या ठिकाणी मित्रपक्ष म्हणून सहभागी होत असताना संपूर्ण राज्यभरातील मातंग समाजाने या महायुतीच्या सरकारला भरभरून मताचं दान दिलेलं आहे आणि या मांगाच्या मताच्या दानावरती हे सरकार या ठिकाणी सत्तेवर आहे. मात्र दुर्दैवाने या ठिकाणी 1 ऑगस्ट 2024 रोजी झालेला सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय, त्या निर्णयाची अंमलबजावणी या देशातल्या 5 राज्यामध्ये झालेली असताना महाराष्ट्र राज्याला साधू संतांची, फुले शाहू आंबेडकरांची, पुरोगाम्यांची भूमी म्हटलं जातं. मग ह्या देशातल्या हे महाराष्ट्र राज्याची जी ओळख आहे ती खरी आहे का? जो बुरखा या ठिकाणी पिढ्यानपिढ्या या ठिकाणी महाराष्ट्र राज्याने पांघरलेला आहे पुरोगामित्वाचा, तो खरा आहे का? हा प्रश्न घेऊन ही महापदयात्रा नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाच्या दिशेने निघालेली आहे. येत्या 12 तारखेला ही महापदयात्रा नागपूरच्या यशवंत स्टेडियमला पोहोचल्यानंतर त्या ठिकाणून महामोर्चामध्ये त्याचं रूपांतर होऊन विधान भवनावर हा मोर्चा धडकणार आहे. माझी सरकारला या चॅनेलच्या माध्यमातून विनंती असणार आहे की मांगानी या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे, आता तुमची देण्याची वेळ आलेली आहे. जर या ठिकाणी जर मातंग समाजाचे जे प्रश्न सोडवले नाही तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये आपल्याला या ठिकाणी भरभरून दिलेला आहे. मात्र या मिनी विधानसभेमध्ये तुम्हाला या ठिकाणी मातंग समाज धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढं मात्र या ठिकाणी मी सरकारला विनंती करतो, आवाहन करतो. त्याचबरोबर मातंग समाजाला देखील या ठिकाणी विनंती करत असताना संपूर्ण राज्यभरामध्ये या महापदयात्रेची चर्चा सुरू आहे. ही एक शेवटची संधी, एक अंतिमचा लढा म्हणून lahuji sakti sena या ठिकाणी संपूर्ण रस्त्यावर संपूर्ण राज्यभरामध्ये या महायात्रेच्या अनुषंगाने वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, समाजामध्ये जाऊन या ठिकाणी सरकारकडे जाऊन या ठिकाणचे सत्ताधारी असतील, विरोधक असतील, या सर्वांकडे जाऊन की आमच्या बाबत निर्णय घ्या आणि आमच्या बाबत तोंड उघडा अशा पद्धतीची विनंती इथल्या राज्यातल्या आमदार आणि खासदाराकडे करीत आहे. निश्चित या ठिकाणी आपण 12 तारखेला एक दिवस मांगासाठी, भावी पिढीच्या भविष्यासाठी असा जयघोष करत आपण सर्वांनी या ठिकाणी नागपूरला यावं अशी विनंती या चॅनलच्या माध्यमातून करतो.
या नागपूरच्या अधिवेशनातही आपला प्रश्न नाही मिटल्यास पुढील भूमिका काय असणार आहे?
निश्चित येणाऱ्या 12 तारखेपर्यंत अनेक मंत्र्यांचे फोन आलेले आहेत, अनेक आमदारांचे फोन आलेले आहेत, DCM साहेबांशी देखील बोलणं झालेलं आहे. निश्चित आम्ही सकारात्मक या ठिकाणी विचार करतोय, कारण आजपर्यंत मातंग समाज या ठिकाणी या संविधानाचा मान राखत, कायद्याच्या आणि लोकशाहीचा आदर राखत आजपर्यंत आंदोलन करत आलेला आहे. मातंग समाजाने आजवर कधी हातात काठी आणि लाकूड किंवा दगड घेतलेला नाही. आजपर्यंत मातंग समाजाने कधी जाळपोळ केली नाही, तोडफोड केली नाही. मातंग समाज हा राष्ट्रभक्त समाज आहे, त्यांनी कधी देशद्रोह देखील केला नाही. मात्र या देशभक्त मातंग समाजाला, राष्ट्रभक्त मातंग समाजाला आपण न्याय द्यावा एवढीच विनंती या चॅनलच्या माध्यमातून मी सरकारकडे करतो.
या आता अधिवेशनात आपल्याला न्याय नाही मिळाल्यास आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
निश्चित पुढची भूमिका या ठिकाणी सध्या आम्ही सकारात्मक आहोत, मात्र 12 तारखेला त्या ठिकाणी जर निर्णय नाही झाला तर 12 तारखेलाच या संदर्भामध्ये निर्णय घेऊन निश्चित पुढची भूमिका ही मातंग समाजाची हटके आणि आगळी वेगळी ही भूमिका असणार आहे.
विष्णुभाऊ तुम आगे बढ़ो.